ही निवडणूक अभिमन्यूच्या नाही तर जनतेच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक आहे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. संवेदनशील कार्यकर्ता म्हणून अभिमन्यू पवारांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात परिचित याचा मला अभिमान आहे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. राजकारणात जनता मालक तर लोकप्रतिनिधी सेवक आहे, म्हणून आपण लोकांची सेवा करायची आहे, त्यांचं जीवन सुसह्य करायचं आहे. येथील आर्थिक व सामाजिक परिस्थिती बदलायची आहे. गाव, गरीब, मंजूर शेतकऱ्यांचे कल्याण करायचं आहे. याची सतत मनामध्ये अस्वस्थता ठेवणारा संवेदनशील कार्यकर्ता म्हणून अभिमन्यू पवारांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात परिचित आहे. त्याचा मला आनंदही आहे आणि अभिमानही. त्यामुळे ही निवडणूक अभिमन्यू पवार यांच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक नाही तर ही निवडणूक खऱ्या अर्थानं येथील जनतेच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक असल्याचं भाकीत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलंय. महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार अभिमन्यू पवार यांच्या प्रचारार्थ किल्लारी इथं दिनांक 12 रोजी सकाळी आयोजित सभेत नितीन गडकरी बोलत होते. यावेळी मंचावर आमदार अभिमन्यू पवार, माजी मंत्री बसवराज पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने, सुरेश बिराजदार, लक्ष्मण भोसले, संताजी चालुक्य, मुक्तेश्वर वागदरे, संतोषप्पा मुक्ता, सुभाष जाधव, सुनील उटगे, ज्ञानेश्वर वाकडे, दत्तात्रय कोळपे, सभापती वामन, उपसभापती भीमाशंकर राचट्टे, किरण उटगे, सुधीर पोद्दार, सरपंच सुलक्षणा बाबळसुरे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी बोलत होते. 2010 साली उत्कृष्ट कार्यकर्ता म्हणून पुरस्कार देण्याची संधी मला मिळाली होती. तो उत्कृष्ट कार्यकर्ता आज मी आमदार अभिमन्यू पवार असून त्यावेळी मी अभिमन्यू पवार हे चांगले कार्यकर्ते व नेते होणार म्हणून सांगितलं होतं. कर्तृत्व, नेतृत्व व वक्तृत्व या गोष्टी राजकारणात महत्त्वाच्या आहेत, पण त्याहीपेक्षा जनतेच्या समस्याची जाण असणं आणि केवळ जाण असून चालत नाही तर ज्या समस्या आहेत त्या कशा सोडवायचा त्याचंही एक तंत्र आहे. आमदार म्हणून अभिमन्यू पवार यांनी एवढं उत्कृष्ट काम केले. उत्कृष्ट आमदार म्हणून त्यांचा राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांना पुरस्कार मिळालाय, म्हणजे आपला आमदार हा उत्तम कार्यकर्ता आहे, सर्वसामान्यांशी उत्तम संबंध जोडणार आहे आणि पाणंद रस्त्यापासून हायवेपर्यंत जलसंधारणपासून विकासाच्या प्रत्येक मुद्द्यावर अध्यापन करून जनतेला जास्तीत जास्त विषयावर कसं काम करता येईल याकरता सातत्यानं काम करणार आहे. राजकारणाचा अर्थ सत्ताकारण नाही, राजकारण म्हणजे शिक्षण, आरोग्य क्षेत्रात लोकांची सेवा करणं, विकास करणं आहे. खऱ्या अर्थानं हेच खरं समाजकारण आहे, तेच समाजकारण आहे. जात, धर्म व पंथ या पलीकडे जाऊन विकासाला प्राधान्य, सबका साथ, सबका विश्वास, सबका विकास या आधारावर काम करतात, गोरगरिबांची सेवा करतात, उत्तम मानवी संबंध जोडतात. त्या सर्व लोकप्रतिनिधीमध्ये अभिमन्यू पवार यांनी नाव कमावलंय याचा मला आनंद आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.